Maharashtra मध्ये पहिली ते पाचवी Hindi भाषा सक्तीला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, वेगवेगळे विचारवंत, बुद्धिजीवी आणि इतर पक्षांनी तीव्र स्वरूपात विरोध केलेला होता. जनतेचा आणि पक्षांचा हा विरोध लक्षात घेता अशा प्रकारची सक्ती केली जाणार नाही असे शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी Maharashtra तील जनतेला जाहीररित्या आश्वासित केलेलं होतं. मात्र आता शुद्धीपत्रक काढून वीस विद्यार्थ्यांची अट पुढे करत मागील दारानं का होईना Hindi सक्तीचं धोरण दांडगाई करत Maharashtra त रेटलं जात आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं या सबंध प्रक्रियेमध्ये अशा प्रकारच्या सक्तीला विरोध केलेला आहे, त्रिभाषा सूत्राला विरोध केलेला आहे. भाषा सल्लागार समिती आणि शिक्षण सुकाणू समितीच्या अनेक सदस्यांनी सुद्धा या गोष्टींना विरोध केलेला आहे. त्यामुळे ही दांडगाई सरकारने तातडीने मागे घ्यावी अशा प्रकारची मागणी पुन्हा एकदा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने आम्ही करतो आहोत. कोवळ्या मनावर विशेषतः पहिली ते पाचवी ही माध्यम भाषा ही मातृभाषा असेल तर इतर सगळ्या भाषा पाचवी नंतर शिकणं सोपं जातं. माध्यम भाषा मातृभाषा एकच असेल तर इतर विषयांचं आकलन सुद्धा मनोवैज्ञानिक पातळीवर करणं हे शास्त्रीय असतं आणि ते सोपं जातं. हे शिक्षण तज्ञांचं मत हे राज्य सरकारने विचारात घेण्याची आवश्यकता आहे. Maharashtra त आणि देशात ज्या विचारांची सरकार आहेत त्यांना या देशामध्ये एकारलेपणा आणायचा आहे. त्यांना या देशाचं वैविध्य, सांस्कृतिक, भाषिक, राजकीय वैविध्य मान्य नाही, प्रांतिक वैविध्य मान्य नाही आणि त्यांना एक प्रकारचा एकारलेपणा आणण्याचा त्यांचा जो अजेंडा आहे तो दांडगाई करत पुढे न्यायचा आहे. त्याचाच भाग म्हणून Maharashtra मध्ये Hindi सक्तीची केली जाते. अशी सक्ती त्यांनी करू नये. हे संविधान विरोधी कृत्य आहे, ते त्यांनी मागे घ्यावं आणि विविध भाषा, विशेषतः Marathi भाषा आणि Marathi संस्कृती याच्यावर घाला घालण्याचं कोणतंही पाऊल हे राज्य सरकारनं उचलू नये. त्यांनी ते उचललं तर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष सबंध Maharashtra भर याच्या विरोधात रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. ती वेळ मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षावर सरकारने येऊन देऊ नये अशा प्रकारची मागणी आमच्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने सरकारकडे आम्ही करत आहोत.